ठिकाणी मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. त्या ठिकाणी आंदोलनकर्त्यांसाठी येवला तालुक्यातून कातरणी गावातून पंचकृषीतून ही मिरची भाकर व लोणचं हे सर्व काही आम्ही मुंबईला रवाना करत आहोत. कारण तिथल्या लोकांच्या जेवणाची जी परिस्थिती आहे, लागल तर आम्ही खूप काही अजून पाठवू. आज आम्ही 5 ते 7 हजार भाकरी इथून पाठवले आहे. कारण ज्यावेळेस वेळ पडल सैन्याला रसद पुरवायचं काम आम्ही घरी ये पण पोचवायचं काम करत जाऊ. मुख्यमंत्र्यांना आम्ही आव्हान करतो, तुम्ही जोपर्यंत आरक्षण देत नाही तोपर्यंत तिथल्या मावळ्यांना आम्ही कमी पडून देणार नाही. याचं कारण सांगतो, जेवढे तिथं आहे त्याच्या कैक पटीनं घरी आहे. कारण ज्यावेळेस वेळ येईल आमच्यावर त्यावेळेस हे सुद्धा तिथं लढायला कमी पडणार नाही. एक मराठा एक मराठा
लाख मराठा, लाख मराठा.
श्री गोरखभाऊ संत, आमचे सरपंच संतोष भाऊ कदम यांनी थोडं नियोजन करून फुल नाही फुलाची पाकळी आमच्या पंचक्रोशीतून मुंबईला आम्ही रवाना करत आहोत. आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासाठी आम्ही त्यांनी सांगितलं शनिवार रविवार सगळी कातरणी आम्ही तिथं पोहोचणार आहोत.